आहे आणि आज या कार्यक्रमाअंतर्गत आपण ऐकणार आहोत अवयवदान आणि प्रत्यारोपण याविषयी विभागीय अवयव प्रत्यारोपण समिती समन्वयक आरती गोखले यांची सुरेश सुरेखा जोशी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग.
श्रोते हो नमस्कार. विशेष वार्ता या आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्त विभागाच्या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, एखाद्याचा जीव वाचवणं यासारखं दुसरं पुण्यकर्म नाही आणि अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपण ही आधुनिक वैद्यकशास्त्रानं आपल्याला दिलेली एक अनोखी देणगी आहे. एका दात्याच्या अवयवदानामुळं अनेक रुग्णांचा जीव वाचू शकतो. श्रोते हो, याच पुण्यकर्मात पुणे प्रत्यारोपण समन्वय केंद्राचा मोलाचा वाटा. या विक्रमाविषयी आणि अवयवदानासंबंधी अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत या केंद्राच्या प्रमुख समन्वयक आरती गोखले. नमस्कार आरतीताई.
नमस्कार.
आमच्या स्टुडिओत आपलं स्वागत आहे. दाते अवयवदानाची आवश्यकता आणि अवयव प्रत्यारोपण याचा सगळ्याचा समन्वय साधण्याचं काम कसं केलं जातं याविषयी पहिल्यांदा थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम मी आधी आकाशवाणी पुणे केंद्रात मला या विषयावर बोलण्याकरता आमंत्रित केल्याबद्दल तुमचे आभार मानते. कारण हा विषय असा आहे की खूपच महत्वाचा आहे आणि त्याची गरजही खूप जास्त आहे. अवयवदान हे दोन प्रकारे केलं जातं. एक म्हणजे आपण जिवंत असताना आणि एक आपल्या मृत्यूनंतर. तर आता जिवंत असताना आपण काय काय डोनेट किंवा दान करू शकतो, तर जिवंतपणी आपण आपल्या शरीरामधली एक किडनी दान करू शकतो आणि लिव्हरचा काही पोर्शन आपण दान करू शकतो जिवंतपणी.
ओके. हं.
आणि मेल्यानंतर म्हणजे निधनानंतर किंवा मेंदू मृत अवस्थेमध्ये जेव्हा एखादा पेशंट किंवा रुग्ण असतो तेव्हा मेंदू मृत अवस्थेमध्ये आपण त्याचे सर्व ऑर्गन्स, सॉलिड ऑर्गन्स म्हणजे जसं की किडनी, दोन kidney, liver, lung, heart, pancreas, small bowel, आतडं म्हणजे हात पण डोनेट करू शकतो आपण.
हं. अच्छा. हं. हं. अच्छा.
तर आणि डोळे, आणखीन त्वचा, हे सर्व आपण मेंदू मृत अवस्थेत असल्यानंतर डोनेट करू शकतो.
हो.
आणि तिसरा भाग म्हणजे आपल्याला माहितीये की कार्डियाक डेथ म्हणजे हृदयक्रिया बंद पडल्यानंतर काय करू शकतो, तर तेव्हा आपण हे ऑर्गन्स नाही डोनेट करू शकत, पण आपण डोळे आणि त्वचा हे दान करू शकतो.
हं. अच्छा.
तर असं तीन प्रकारे आपण हे म्हणता येईल की दानाचं महत्व आहे.
बरं.
एक म्हणजे जिवंतपणी, एक मेंदू मृत अवस्थेमध्ये रुग्ण असतो तेव्हा, आणि तिसरं म्हणजे हृदयक्रिया बंद पडल्यानंतर, म्हणजे आपण अगदी सोप्या भाषेत हार्ट अटॅक आला आणि घरी निधन झालं तर काय करता येईल? तर सहा तासाच्या आत डोळे आणि त्वचा हे दोन आपल्याला दान करता येऊ शकतं. आणि महत्व म्हणजे आता असं आहे की आपल्याकडे डिमांड आणि सप्लाय म्हणजे त्याची मागणी इतकी प्रचंड आहे आणि त्या मानाने आपल्याकडे आपल्या भारत देशात अवयवदान हे होत नाही मृत्यूनंतर.
हं. हं.
जिवंतपणी कित्येकदा केलं जातं जवळच्या नातेवाईकाला. जसं आपल्याकडे ऑर्गन डोनेशनचा ऍक्ट आहे, ह्युमन ऑर्गन ट्रान्सप्लांट ऍक्ट, मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा.
हो. हं.
ह्या कायद्या अन्वये आपण जिवंतपणी आपल्या जवळच्या नातेवाईकाला किडनी आणि लिव्हरचा पोर्शन, यकृताचा पोर्शन हा देऊ शकतो.
हं.
पण आता असं आहे की जॉईंट फॅमिली, न्यूक्लिअर किंवा विभक्त कुटुंब पद्धती ह्याच्यामुळे मुळातच बहीण भाऊ कोण, कित्येकदा असं आहे की एकटीच मुलगी आहे किंवा एकटाच मुलगा आहे, आईला कोण बहीण भाऊच नाहीयेत सख्खे, तर मग अशा वेळेस किंवा आहेत पण सध्या सगळ्यांचीच लाईफस्टाईल इतकी विचित्र आहे आणि बदललेली आहे, जीवनशैली ही खूप बदललेली आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे बहुतेक तरुणपणीच कित्येक जणांना डायबिटीज, हार्ट अटॅक किंवा हार्ट डिसीज असे काही आजार जर असतील तर त्याच्यामुळे बहुतांशी वेळा लाईव्ह डोनेशन हे होत नाही.
हं.
मग असे जे पेशंट असतात किंवा रुग्ण असतात त्यासाठी मेंदूमृत अवस्थेमध्ये जेव्हा एखादा रुग्ण असेल आणि त्याच्या ज्या अवयवांनी डोनेट करण्याची इच्छा त्याच्या नातेवाईकांनी प्रदर्शित केली तर त्याचं अवयवदान हे होऊ शकतं.
हां.
आणि जे पेशंट गरजू म्हणजे ज्यांना अवयव ट्रान्सप्लांट किंवा ऑर्गन ट्रान्सप्लांट करून घेण्याची गरज आहे त्यांच्याकरता हे डोनेटेड ऑर्गन्समुळे त्यांचं ट्रान्सप्लांट होऊन त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ चांगली सुधारू शकते.
हां. पुणे विभागीय केंद्राची विक्रमी कामगिरी असं आपण म्हटलं तर त्याच्याविषयी थोडक्यात सांगू शकाल?
पुणे विभागाची म्हणजे असं <laughs> मला सांगायला खूप आनंद होतो की दरवर्षीच म्हणजे आता हे सलग पाचवं वर्ष आहे की महाराष्ट्रात चार विभाग आहेत झेड टी सी सीचे, म्हणजे झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर.
हं. हां. हां.
तर त्यातला पुणे विभाग हा गेली पाच वर्ष सतत जास्त ऑर्गन डोनेशन करत आहे. तसं बघायला गेलं तर एवढ्या जनसंख्येच्या मानाने ते तो नंबर किंवा तो आकडा खरं म्हणजे कमी आहे.
बरं.
पण कोविड पूर्वी आम्ही साधारण त्रेसष्ट डोनर्स केले होते आणि कोविडच्या काळामध्ये किंवा ह्याच्यामध्ये अवेअरनेस कमी आणि तेव्हाच सगळं आपली महामारीचंच इतकं की स्वतःचा जीव राहतोय की नाही अशी प्रत्येकाची अवस्था असताना देखील चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस दोन तीन वर्ष आम्ही केले.
हां.
आणि त्याच्यानंतर आता गेल्या वर्षी खूपच विक्रमी म्हणजे सत्तर डोनेशन्स यावर्षी पुणे विभागात झाली आहेत. आणि त्याचं श्रेय तुम्ही म्हणाल तर सगळ्यांनाच आहे.
अच्छा. हां.
म्हणजे.
किंवा अवयव प्रत्यारोपण हा विषय आहे की ते कोणा एकाचं काम नाहीये.
हं. बरोबर.
ते सगळ्यांनी मिळून करायचं काम आहे आणि सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळेच हे यश दिसू शकतं आणि त्याच्यामुळे अनेक रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्याच्याकरता आमचे वर्षभर काही काही स्वरूपामध्ये उपक्रम हे चालूच असतात.
हं.
मेन त्यातला उपक्रम असा की पब्लिक अवेअरनेस, जनजागृती करणे.
हं.
मग जनजागृती करण्याकरता जसं आज मी आपल्या केंद्रात आली आहे, ही मुलाखत जेव्हा लोकं ऐकतील तेव्हा त्यांच्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी जाता येता म्हणा किंवा असं डोक्यामध्ये at the back of your mind, म्हणजे तुमच्या एक सुप्त मनामध्ये राहतं की अरे ऑर्गन डोनेशन केलं पाहिजे.
हो. हं.
जर आपण असू आणि आपल्या ऑर्गन जर चांगल्या प्रतीचे किंवा क्वालिटीचे असतील तर मृत्यूनंतर नाहीतरी आपण त्याच्यावरती अंत्यसंस्कार करणार आणि त्याची ते मातीमध्ये अ, मिसळून जाणार.
हो. हं. मिसळून हो.
तर मग why not? तर ते जर जाता जाता कोणाला दान केले तर ते नक्कीच त्याचा उपयोग आणि फायदा होऊ शकतो.
हं. हां. हं.
आणि नुसतंच दान करा असं नव्हे, त्याचे रिझल्ट्स पण आमच्याकडे असे खूप चांगले आहेत. जेव्हा आम्ही अ, कंपनीजमध्ये किंवा रोटरी क्लबमध्ये आहे, लायन्स क्लब आहे, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, काही काही कंपन्या आहेत मोठ्या, त्यांच्याकडे आम्ही अ, जसं आता एक बार्कलेज इंडिया म्हणून आहे, एक वार्षिक त्यांचा आमचा कार्यक्रम ठरलेला असतो की ऑनलाईन आम्ही वार्षिक त्यांच्याकडे हे लेक्चर मी देतेच किंवा अजून काही रोटरी क्लब्स आहेत त्यांच्याकडे वार्षिक हे कार्यक्रम असतातच.
हं. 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 अच्छा. हं, हं.
कारण समोरचा जो समुदाय आहे तो सतत बदलत असतो.
हां. हो.
कंपनी तीच जरी असली तरी माणसं, एम्प्लॉई, स्टुडंट्स हे सतत बदलत असतात.
हं, हं.
त्यामुळे जेवढं नवीन नवीन सिनियर सिटीझन क्लब्स आहेत की जिथे निदान माहिती आपल्याला कळली तर ती माहिती एकाकडून दुसऱ्याकडे माउथ टू माउथ पब्लिसिटी होते. आणि सर्वात मोठा रोल या सगळ्यामध्ये अ, मीडियाचा पण आहे.
हं.
जेवढी जनजागृती, जसं स्टोरीज येतात, डोनर स्टोरीज, जसं आत्ता गेल्या महिन्यामध्ये एक शिकाऊ पायलट होती की जिचा कार अपघात झाला आणि तिचे सर्व ती होती राहणारी जोधपूरची, पण तिच्या अवयवांमुळे बऱ्याच जणांना, नऊ जणांना त्याचा फायदा झाला.
हो. बरं.
मग हे लोकं जेव्हा पेपरमध्ये वाचतात, ऑनलाईन वाचतात किंवा प्रत्यक्ष पेपरमध्ये वाचतात, आपल्या आकाशवाणी अ, पुणे केंद्रावरनं पण या बातम्या प्रसारित केल्या जातात, तेव्हा त्याच्यामध्ये पण हे सांगितलं जातं, तर कुठेतरी ते डोक्यामध्ये राहतं आणि त्याच्यामुळे पण त्याचा प्रचार व्हायला अ, नक्कीच मदत होते.
हं. हं. हं, हं.
आणि दुसरं म्हणजे अ, नोटो ही जी आमची नॅशनल वेब संस्था आहे ज्यांच्या अंडर आम्ही सगळेजण येतो, National organ and tissue transplantation, तर त्यांनी दरवर्षी आता आम्ही जुलै महिना हा अंगदान महोत्सव म्हणून साजरा करतो दरवर्षी जुलैमध्ये.
हं. बरं. हं. बरं. बरं.
आणि ऑगस्टमध्ये मग ज्यांनी चांगलं काम केलं त्या सगळ्या डोनर फॅमिली मेंबर्सचं वगैरे अ, दिल्लीमध्ये अ, मंत्रालयामध्ये त्यांचं अ, एक अ, कौतुक सोहळा साजरा केला जातो.
बरं.
पण अख्ख्या जून महिन्यामध्ये सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांना, हॉस्पिटल्सना, कॉलेजेसना सगळीकडे नोटोमधनं एक फतवा येतो की तुम्ही एक तरी लेक्चर तुम्ही ऑर्गन डोनेशनचं ऑर्गनाइज केलं पाहिजे.
हं. हां.
तर ह्या सगळ्या एकत्रित काम आहे आणि त्याच्यामुळे हे ऑर्गन डोनेशनला सक्सेस नक्कीच मिळतोय आणि अजून मिळायला पाहिजे.
बरं. हां. हं.
सत्तर हे आमच्या दृष्टीने खरं बघायला गेलं तर पेशंटची यादी ही काही हजारांची आहे.
हो. हां. बरं.
म्हणजे तुम्ही जर प्रत्येक ऑर्गनचा विभाग केला तर किडनीचे साधारण अठराशे पेशंट आपल्याकडे फक्त पुणे विभागामध्ये रजिस्टर्ड आहेत.
हां.
साधारण आठशे पेशंट लिव्हरचे आहेत.
बरं. हं.
मग त्या तुलनेमध्ये एकशे ऐंशीच किंवा एकशे अठ्ठ्याहत्तरच ट्रान्सप्लांट झाली आहेत किडनीची.
हां.
तर मग बाकीचे अजून बरेच पेशंट आहेत की ज्यांना किडनी मिळाली तर हवी आहे.
बरोबर.
त्यामुळे सत्तर हा खूप कमी नंबर आहे आमच्या दृष्टीने, जरी तो सर्वात जास्त असला तरी सुद्धा.
हं. हं, हं.
त्यामुळे पुढच्या वर्षीचा आमचा प्रयत्न आहे की शंभरी पार करायची असं आहे.
अच्छा. तुम्ही आता कॉर्पोरेट सेक्टरमध्ये लेक्चर घेता जाऊन असं सांगितलं, तर त्यावेळेला तिथं ऑन the spot response असा मिळतो का? किंवा तिथं तुम्ही नोंदणी करून घेता का अवयवदानासाठी?
हो, आपल्याकडे अ, म्हणजे ह्या मानवी अवयव प्रत्यारोपण कायद्याअंतर्गतच फॉर्म नंबर सेवन असा आहे, सात, फॉर्म नंबर सात, जो नोटोच्या वेबसाईटवर आहे, आमच्या झेड टी सी सीच्या वेबसाईटवरती पण आहे.
हां. हां.
आणि आता कोविडच्या कालावधीमध्ये पूर्वी कसं होतं की आम्ही जेव्हा जायचो तेव्हा ते फॉर्म प्रत्यक्ष हाताने भरून घ्यायचो आणि मग तेव्हा प्लेज कार्ड पोस्टाने पाठवायचो.
हो.
पण आता जसा काळ बदलतो तसं आम्ही पण प्रत्येक जणच अपग्रेड होतं, तसं आता आम्ही क्यू आर कोड आहे, तर जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे तो क्यू आर कोड देतो आणि तो क्यू आर कोड स्कॅन केला की त्या स्कॅन केलेल्या क्यू आर कोडला तुमचा आधार कार्डचा नंबर टाकला, तो लिंक केला की तुम्हाला तुम्ही सगळी माहिती भरलीत की तो प्लेज फॉर्म भरल्यानंतर ते सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेचच नोटोकडनं ताबडतोब येतं आणि ते तुम्ही ठेवून देऊ शकता.
हं, हं. बरोबर. हां. बरं. हां. हां. अच्छा. हां.
आता तुम्ही म्हणाल त्याला कायद्याने काय हे आहे, तर आपला मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा जो आहे त्या कायद्यान्वये असं आहे की तुम्ही जरी जिवंतपणी कुठल्याही ऑर्गन्सची किंवा टिश्यूजची म्हणजे डोळे, त्वचा किंवा देहदान सुद्धा जर करायचं ठरवलं असेल, तुम्ही फॉर्म जरी भरला असेल तरी सुद्धा आपल्या कायद्यानुसार आपला मृत्यू झाल्यानंतर आपल्या मृत्यूच्या पश्चात आपल्या शरीरावर आपल्या जवळच्या नातेवाईकांचा हक्क असतो.
हां. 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 हं, हं.
<laughs> तर त्यामुळे त्यांनी त्या कन्सेंट पेपरवरती साईन कर आहे.
<chuckles> अच्छा.
म्हणजे आता ह्याच्यामध्ये काही दुमत जर असेल तर ते जिवंतपणीच सॉल्व्ह करून घेतलेलं बरं. म्हणजे कित्येकदा असं होतं.
प्लेज फॉर्म भरलेला आहे, पण घरचे म्हणतात नाही कशाला त्याची चिरफाड करायची आहे, राहू दे असंच. आमच्या आईला किंवा वडिलांना आम्ही असं चिरफाड झालेलं नाही बघणार आहे.
हो.
पण ॲक्चुअली बघायला गेलं तर शरीराला कुठल्याही प्रकारची विद्रुपता वगैरे असं काही येत नाही.
हं. बरं.
त्यामुळे काही करायला हरकत नाहीये. म्हणजे तिचं म्हणजे आपण मराठी भाषेमध्ये म्हणतो ना, की चांगलं काम कर म्हणजे तुला स्वर्गात जागा मिळेल. तर तसं आम्ही नेहमी म्हणतो, की तुम्ही अवयवदान करा म्हणजे तुम्हाला स्वर्गात जागा मिळेलच.
हं. हां.
आणि एक स्लोगन आमच्या बऱ्याच स्लोगन्स असं आहेत म्हणजे, तर त्याच्यामध्ये एक असं आहे, की आठवणीत राहण्यापेक्षा तुम्ही आठ जणांमध्ये राहा.
हं, हं. हो, हो.
हां, तर त्यांनी अ, खूप फरक पडतो.
छान. <chuckles> हं, हं.
त्यामुळे प्लेज फॉर्म हा भरला गेलाच पाहिजे आणि तुमची जी काही इच्छा आहे, भले तुम्ही अ, किडनी नको, लिव्हर नको, पण असं काही ऑप्शन द्यायची गरज नाही.
हं. हं.
कारण तुम्ही म्हणलात आता लिव्हर नको, पण लिव्हर जर चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर why not?
हां. बरोबर. हं.
जर वय जास्त असेल तर किडनी आपोआपच तुमची घेतली जाणार नाही.
हां.
कारण त्याचं युरिया, क्रिएटिनिन बरेच सगळे पॅरामीटर्स बघितले जातात.
हं, हं.
त्यामुळे कन्सेंट फॉर ऑल ऑर्गन्स असं टिक मार्क करून प्रत्येकानेच प्लेज फॉर्म हा जिवंतपणी भरला पाहिजे. त्याचा नक्कीच उपयोग होतो.
बरं. हं. आणि म्हणजे कन्सेंट फॉर्म अ, व्यक्तीनं भरल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी पण म्हणजे आधीच अ, हे करू शकतात.
हो, म्हणजे आम्ही कसं सांगतो नेहमी, की अ, तुम्ही स्वतः भरा आणि तुमच्या नेक्स्ट ऑफ किन म्हणजे जे तुमच्या ह्याच्यावरती परमिशन देणार आहेत त्यांचे पण फॉर्म तुम्ही भरा.
हं. हां.
म्हणजे त्यांना भरायला सांगा.
अच्छा. हां, हां.
तुम्ही भरा म्हणजे त्यांना भरायला सांगा.
हां.
आणि म्हणजे एकमेकांचं एकमेकांना माहिती आहे. कारण शेवटी असं आहे मृत्यू कोणाचा आधी येईल आणि कोणाचा नंतर हे आपल्याला कोणालाच काहीच माहिती नाहीये.
हो. हं.
त्यामुळे you never know. पण असे बरेच आमच्याकडे आता डोनर्स आता या वर्षात तरी असे दोन चार डोनर होते, की ज्यांनी आधी प्लेज फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या नातेवाईकांनी अ, लगेच होकार दिला, की आम्हाला अवयवदान करायचंय, कारण यांनी जिवंतपणी अशी इच्छा व्यक्त केली होती.
हां. हं. हं.
सो कुठे ना कुठेतरी त्याचा फायदा नक्कीच होतो.
बरं.
निश्चितच होतो. पण परदेशात जसं आहे, की तो फॉर्म भरलेला असेल म्हणजे नातेवाईकांची इच्छा नसेल, तरी पण ते ऑर्गन डोनेशन होतच, असं आपल्याकडे नाहीये.
हां. अच्छा. बरं.
तेवढा एक फक्त फरक आहे.
हं. श्रोते हो, विशेष वार्ता या आमच्या कार्यक्रमात आज आपण आरती गोखले यांच्याकडून अवयवदानाविषयीची माहिती घेतली. पण ही माहिती खूप प्रचंड आहे. तर याचा पुढचा भाग आपण आमच्या पुढच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात ऐकूया.
विशेष वार्ता हा कार्यक्रम आत्ताच आपण ऐकलात. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. सव्वा दहा वाजले आहेत. प्रसारित करणार आहोत सुगम संगीत.